वाळू माफियांच्या हल्ल्यात सावरखेडा गावातल्या तरुणाचा मृत्यू, Jalna जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांचा राडा. वाळू माफियांची तरुणाला बेदम मारहाण, तरुणाच्या डोक्यात वीट फेकूनही हल्ला, 35 वर्षाच्या तरुणाचा मृत्यू, गुन्हा दाखल, दोघांना अटक. वाळू माफियांविरोधात तक्रार देण्यासाठी आलेल्या तरुणाला पोलिसांनीही बेदम मारहाण केल्याचा कुटुंबियांचा नातेवाईकांचा आरोप. तरुणाला मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करून कारवाई करा, अन्यथा मयताचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, नातेवाईकांची ठाम भूमिका. उपचारादरम्यान नव्हे घटनास्थळीच तरुणाचा मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. आज दिनांक 10 रोजी मंगळवारी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार वाळू माफियांनी घरामागे साठवलेल्या वाळूमुळे रहदारीसाठी अडचण होत असल्याची तक्रार देण्यासाठी जाफराबाद पोलीस ठाण्यात गेलेल्या तरुणासह त्याच्या दोन भावंडांवर वाळू माफियांनी हल्ला केलाय. या घटनेत एका 35 वर्षाच्या तरुणाचा डोक्यात वीट लागून मृत्यू झालाय. परमेश्वर सोनवणे असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. जालन्यातील जाफराबाद पोलीस ठाण्यासमोर ही मारहाणीची घटना घडली. मयत तरुण हा जाफराबाद तालुक्यातील सावरखेडा गावचा रहिवासी आहे. या घटनेनंतर जखमीला सुरुवातीला जाफराबाद इथं, नंतर Jalna येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान या प्रकरणी जाफराबाद पोलिसांनी आरोपी राजू सोनुने व विजय सोनुने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला असून त्यांना अटक देखील केली आहे. तर वाळू माफियांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यात हा तरुण गेलेला असताना वाळू माफियांबरोबरच पोलिसांनीही मारहाण केली. त्यामुळे या तरुणाचा उपचारादरम्यान नाही तर घटनास्थळीच मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. जोपर्यंत मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करून कारवाई होत नाही तोपर्यंत मयताचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी जिल्हा Jalna रुग्णालयात घेतलाय. यावेळी Jalna उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, कदीम Jalna पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी नातेवाईकांसह गावकऱ्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तसेच जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचं आश्वासन दिले. यावेळी जिल्हा रुग्णालयातील नातेवाईकांसह गावकऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
अजिबात उपचार केले नाही वा माय, सरकारी दवाखान्यात एक इंजेक्शन लावलं नाही वा माय. मी पटार पाया पडले वा माय, पण सिस्टरनी अजिबात ऐकलं नाही वा माय. मी पोलिसाला
काय घटना घडली होती?
घटना अशी झाली की मी माझ्या मिस्टरला पोलिसांनी मारलं आणि हॉस्पिटलमध्ये टाकून दिलं. हॉस्पिटलमध्ये टाकलं आणि लगेच परत निघले मी. तोपर्यंत 5 मिनिटात मी 5 मिनिटं उशीर झाला मला, नाही तर मी त्यांना पाहिलं असतं. आणि तिथं मी सिस्टरच्या पाया पडले की विनंती केली की माझ्या मिस्टरला बघा, माझ्या मिस्टरला बघा. त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला पोलिसांचा आदेश आहे की आम्ही काहीच करत नाही, डॉक्टरला सुद्धा बोलवत नाही. मग याच्यानंतर मी डॉक्टरांना बोलले तर त्यांनी पोलीस आल्यावर उपचार चालू केला.
काय जिवंत होते का ते?
नाही, जिवंत नव्हते, जिवंत नव्हते. पोलिसांना मारलं आणि त्याला मी पाहिलं, त्याला गाडीतून जाताना मी पाहिलं, त्याला गाडी जाताना पाहिली मी.
काय नाव आपलं?
रुक्मण परमेश्वर सोनवणे.
काय घटना घडलेली आहे? कुठून आलेले तुम्ही?
काल संध्याकाळी 7, 7:15 वाजेच्या सुमारास जाफराबाद तालुक्यातील सावरखेडा या ठिकाणी वाळूचे जे माफिया लोक आहे, वाळू व्यावसायिक, अवैध वाळू वाहणारे यांचा आणि आता जो मयत आहे परमेश्वर सोनवणे यांचा रस्त्यानं कट मारला या मुद्द्यावरून त्या ठिकाणी वादविवाद झाला. वादविवादाचं रूपांतर वाळू माफियाने त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आई देखत, बायका देखत त्यांना त्या ठिकाणी मारहाण केली. सदर कुटुंब हे फिर्याद देण्यासाठी जाफराबादच्या पोलीस स्टेशनमध्ये आले असता परत तिथे मोठ्या संख्येनं 10-12च्या संख्येनं वाळू माफिया आले आणि पोलिसांसमक्ष त्यांनी त्या ठिकाणी मारहाण चालू केली. अशा वेळेस पोलिसांनी वाळू माफियांना बाजूला करून सर्वसामान्य लोकांना संरक्षण देणं अपेक्षित असताना पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी मैताला आणि मैताच्या भावाला त्या ठिकाणी बेदम मारहाण केली. ज्यावेळेस मारहाण झाल्याच्या नंतर मयत झालेला परमेश्वर सोनवणे हा त्याच्या आईला घेऊन सरकारी दवाखान्यात गेला, तर पोलीसची गाडी त्याच्या पाठीमागे गेली आणि त्याला दवाखान्यात भरती न देता परत त्याला तिथं मारलं आणि तिथं मारून त्याला परत पोलीस स्टेशनमध्ये आणून त्याला त्या ठिकाणी परत बेदम मारहाण केली. ज्यावेळेस तो बेशुद्ध होऊन पडला तर मग 15 ते 20 मिनिटांना पोलिसाच्या गाडीत त्यांनी त्याला घेतलं आणि परत सरकारी दवाखान्यामध्ये भरती केलं. अशा वेळेस त्यांनी कुटुंबातल्या एकाही व्यक्तीला त्या ठिकाणी जवळ येऊ दिलं नाही आणि जालना रेफर करायच्या नावाखाली त्या ठिकाणी अँब्युलन्समध्ये त्याला रेफर करण्यात आलं, परंतु त्याची प्राणज्योत ही पोलीस स्टेशनमध्येच मालवली होती. म्हणजे हा मृत्यू नाहीये, हा प्रशासनानं केलेला खून आहे आणि माझ्या जाफराबाद तालुक्यामध्ये हा वाळूच्या जीवघेण्या स्पर्धेतून झालेला दुसरा खून आहे. आणि आज मैताची पत्नी सुद्धा आपल्याशी बोलली, मैताची आई सुद्धा आपल्याशी बोलले. एक सर्वसामान्य कुटुंब आहे, शेती किंवा शेतीवर आधारित कामं करून उदरनिर्वाह करणारं हे कुटुंब आहे. आज एक कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, परंतु रात्री दोन सख्या भावाला सुद्धा या पोलिसांनी काही कल्पना न देता त्यांच्याकडून एक खोटी नाटी फिर्याद त्या ठिकाणी लिहून घेतली आणि त्या फिर्यादीमध्ये सर्वसामान्य माणसाचा आणि पोलिसाचा काही संबंध नसतो, परंतु त्यांचे बक्कल नंबर टाकून त्यांच्या नावाचा इनिशियल सहित उल्लेख करून त्या ठिकाणी इन कॅमेरा फिर्याद लिहिण्याचं काम केलं. कारण पोलिसांना माहित होतं की प्रकरण आपल्यावर शेकणार आहे, परंतु त्या घटनेला रात्रीच वाचा फोडायचं काम मी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून राज्याचे गृहमंत्री असलेल्या मुख्यमंत्री साहेबांना असेल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना असेल, या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे असेल, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असेल, वडेट्टीवार साहेब असेल, सर्व लोकांना माझं सांगणं आहे की जाफराबाद तालुक्यात जर अवैध वाळू धंद्याला जर चाप बसला नाही तर अजून किती जणांचे मुर्दे जाफराबाद तालुक्यामध्ये पडणार आहे हे सांगू शकत नाही. कारण वाळू माफिया पोलीस प्रशासनाला जुमानाला तयार नाही, महसूल प्रशासनाला जुमानाला तयार नाही. कारण वाळूची तक्रार केल्याच्या नंतर ज्यांच्याकडे तक्रार केली तेच लोक वाळूवाल्याला सांगतात की तुमच्याविषयी अशी अशी तक्रार आलेली आहे. सदर गाडी जाते, पैसे घेऊन येते. आणि हा माझा आरोप नाहीये, तुम्ही सर्वसामान्य लोकांना विचारा, हे उघड गुपित आहे की पैसे घेतात आणि गाड्या चालल्या जातात, कोणत्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी होत नाही. कायद्याचा कोणत्याही प्रकारचा धाक या वाळू माफियाला या ठिकाणी राहिलेला नाही. म्हणून जाफराबाद तालुक्यामध्ये हा दुसरा खून एका महिन्याच्या आत त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि जर याला चाप बसला नाही तर अजून किती खून पडतील याची जर शासनाला वाट पाहायची असेल तर निश्चित रूपानं जनतेमध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याचे, आमच्या तालुक्याचे आमदार असतील, आमच्या जिल्ह्याचे खासदार असतील, आमच्या जिल्ह्याचे माजी खासदार असतील, या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की कुणालाही अभय देण्याचा प्रयत्न करू नका. ज्या बाईचं घर जळालेलं आहे, ज्या कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, तिचा विचार करता या जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातली अवैध वाळू संपूर्णपणे बंद झाली पाहिजे, ही आपल्या माध्यमातून माझी महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे.
काय नाव आपलं?
मी रामधन कळंबे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा तालुका अध्यक्ष.